नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथे सुवर्णाताई झाडे-खेलबुडे यांच्या पुढाकारातून मोफत सर्वरोग निदान आरोग्य शिबिर संपन्न. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेठ गोविंदजी रावजी आयुर्वेदिक महाविद्यालयातर्फे मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर घेण्यात आले. मार्डी गावातील मारुती मंदिरात सुवर्णाताई झाडे-खेलबुडे यांच्या पुढाकारातून हे आरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये सर्व रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत औषध वितरित करण्यात आले. याचबरोबर आवश्यक असल्यास रक्त तपासण्या, ई सी जी आदी आरोग्यविषयक सुविधा व मोफत तपासणी करण्यात आली. या आरोग्य शिबिरात तपासणीसाठी मेडिसिन, स्त्रीरोग प्रसूती, शल्य, सर्जरी, पॅथॉलॉजी यातील तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्गदर्शन केले. सर्दी, खोकला, ताप, रक्तातील साखर, पॅरालिसिस, त्वचारोग, संधिवात, गुडघेदुखी इत्यादी विकारांवर मोफत औषधोपचार शिबिरातील लोकांना देण्यात आले. मार्डी गावच्या सुवर्णाताई झाडे-खेलबुडे यांच्या पुढाकारातून या आरोग्य शिबिराचा मार्डी गावातील बहुसंख्य लोकांनी लाभ घेतला. तसेच सध्या पावसाळ्याचे दिवस चालू असून लहान मुलांना व्हायरल इन्फेक्शनमुळे सर्दी, खोकला, ताप, थंडी आदी आजार उद्भवतात. या संदर्भात लहान मुलांनाही कशा प्रकारे स्वतःची काळजी घेता येईल याबाबत सुवर्णाताई झाडे यांनी मार्गदर्शन केले. केवळ राजकारणातच ताईंचा पुढाकार नसून समाजकारणाच्या माध्यमातून आपण या समाजाचे काहीतरी देणे लागतो व त्यांच्याप्रती एक सेवाभाव जपत या आरोग्य शिबिराचे आयोजन केले असल्याची माहिती त्यांनी याप्रसंगी बोलताना दिली. तसेच याप्रसंगी उपस्थित तज्ज्ञ डॉक्टरांनी देखील सुवर्णाताई झाडे-खेलबुडे यांच्या कार्याचे कौतुक केले. याप्रसंगी मार्डी गावातील बहुसंख्य लोकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला.
मी डॉक्टर अमोल वेल्हाळ, शेठ गोविंदजी रावजी आयुर्वेद कॉलेज सोलापूर इथे प्राध्यापक म्हणून स्वस्थवृत्त विभागामध्ये कार्यरत आहे. काल इथे कॅम्प घेण्यासाठी, मार्डी या गावामध्ये कॅम्प घेण्यासाठी मी सुवर्णा झाडे मॅडमला फोन केला काल साधारणपणे सकाळी बारा एक वाजता. आज सगळी आमची अरेंजमेंट केली होती. सगळे पेशंट्स म्हणजे आता आमचे शंभरपेक्षाही जास्त पेशंट झालेले आहेत. सगळ्यांना आम्ही फ्री मेडिसिन डिस्ट्रीब्यूट केलेली आहे आणि त्यांचा आल्यापासून आम्हाला खूप अगदी मनापासून सहकार्य मिळालं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. त्यांच्या भावी आयुष्याला सुद्धा शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर विद्या. आम्ही सोलापूरच्या सेठ गोविंदजी रावजी आयुर्वेद महाविद्यालयामधून इथे राज्यस्तरीय वैद्यकीय कॅम्प घेण्यासाठी आलो आहोत. इथे मार्डी या गावात आम्ही सुवर्णाताई झाडे यांनी आम्हाला इथे इथल्या लोकांची सेवा करण्यासाठी बोलवले आहे. आणि कॅम्प किंवा कुठलं सोशल वर्क म्हटलं की सुवर्णाताईंना कधीही फोन केला तर अगदी त्या आम्ही आजचा कॅम्प तर आम्ही काल रात्री ठरवला आणि त्यांनी खूप छान तयारी करून दिली आणि इथल्या लोकांची सेवा करण्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात. त्यांनी नंतर कधीही बोलावलं तर आम्ही इथे येण्यासाठी तयार आहोत. धन्यवाद ते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.